इथं बसलेले सगळे काना देशातले लोक आहात आणि काना देशामध्ये मला कीर्तन करायचं असेल तर मला पहिला प्रश्न सांगावा वाटतो, प्रश्नसहित उत्तर सांगावं वाटतं. कारण नारद महर्षींनी देवाला केलेला क्वेश्चन, नारद महर्षींनी देवाला विचारलं, देवा जर मला तुला हक्क मारायचा असेल तर तुझं एक नाव नाही, कोणत्या नावानं हक्क मारायचं नाही का? हे हरी तारू नामचे हजार, काना तारू नामचे हजार, कहा नाम लिखवी कंकोत्री, प्रभू तारो नामचे हजार, नामचे हजार, कहा नाम लिखवी कंकोत्री. तुला कोणत्या नावानं हक्क मारायचं? कारण तुझे हजारो नाव आहेत, जसं की श्री अनंता मधुसूदना पद्मनाभा नारायणा जगत व्यापका जनार्दना आनंदघना विनाशा सकळ देवाधिदेवा कृपाळुवाजी केशवा महानंदा महानुभावा सदाशिवा सज्जरूपा, इतकी सगळी नाव आहेत हा. मग तुला कोणत्या नावानं हक्क मारायचं? भगवंतानं नारद महर्षींना सांगितलं, महर्षी मला इकडे तिकडे शोधण्यापेक्षा जर माझी गाठभेट करून घ्यायची असेल, जिथे जिथे माझे भक्त माझं गुणगान गातात का तिथं माझी हजेरी असते म्हणतात महाराज. म्हणजे जेथे कीर्तनाची जागा तेथे जेथे कीर्तनाची जागा तेथे पांडुरंग उभा. मग आता मला तुम्हाला क्वेश्चन करावा वाटतोय, जर का तुमच्या अवधानामध्ये कीर्तन चाललंय आणि अवधानमध्ये कीर्तनासाठी जर का पंढरीश पांडुरंग परमात्मा इथं हाजरी लावतोय, पंढरपुराचा मालक जर का अवधानामध्ये सप्ताह चाललेला आहे, सप्त्यामध्ये कीर्तन चालू आहे, चालू कीर्तनात जर का पंढरीश पांडुरंग परमात्म्याची हजरी असेल, मग इथं जवळच्या जवळ माझी माताजी नसेल का आलेली? ती तर अगोदरच विराजमान आहे. मग जर का पंढरीश पांडुरंग परमात्म्यासाठी एवढं नमन करतो, मग आपल्या काना देशाची श्रीमंती म्हणजे वणीगडाची देवी असेल, आपल्या गावाची कुलदैवत धनदाई माता असेल, किंवा अजून आपल्या काना देशाची श्रीमंती म्हणजे कानुबाई माता असेल. जर का पंढरपुराचा मालक कीर्तनात हाजरी लावतो तर माझ्या काना देशाची देवी आलीच असेल, आणि जर देवी आलेली आहे तर अर्ध्या मिनिटासाठी देवीचं स्वागत करूयात आणि मग चिंतनाकडे वळूयात. हे आराधीन बाई तुम्ही कुंकू घ्या, आरस केली अवसून घ्या. आराधीन बाई तुम्ही कुंकू घ्या, आरस केली अवसून घ्या. आ, आई खेळत आली या न मायला कुशाल खेळू द्या, आई खेळत आली या न मायला कुशाल खेळू द्या.
आई खेळत आली या, आईला कुशाल खेळू द्या. आई खेळत आली या, आईला कुशाल खेळू द्या.
बाई तुम्ही कुंकू घ्या, आरस केली या बसून घ्या. आराधीन बाई तुम्ही कुंकू घ्या, आरस केली या बसून घ्या. ओ my खेळत आली यान मायला कुशाल खेळू द्या, आई खेळत आली यान आईला कुशाल खेळू द्या.
हरी कन्या सासुराशी जाई मागे परतोनी पाये तैसे झाले माझ्या जीवा केव्हा भेटसी केशव. प्रस्तुत प्राप्तस्थळी प्राप्त प्रसंगी निवडलेला अभंग जगद्गुरु जगदवंदनी संत सम्राट देवमान्य संत वारकरी संप्रदायाच्या कळसस्थानी शोभणारे तुकोबाराय महाराज. आणि हो, तुकोबाराय महाराज यांचा चार चरणाचा अभंग आज भगवंताच्या साधू संतांच्या आणि तुम्हा माता पित्यांच्या सेवेसाठी निवडला आहे. विठ्ठल विठ्ठल. कार्यक्रम किम निमित्ताने अखिल कोटी ब्रह्मांड नायक पांडुरंगाच्या कृपेने व साधू संतांच्या आशीर्वादाने चालत असलेला अखंड हरिनाम यज्ञ सप्ताह सप्ताहातलं बारावं वर्ष आणि बाराव्या वर्षातल्या पाचव्या दिवसाची सेवा पाचव्या दिवसाची सेवा मज पामराच्या वाटेला यावी हे मी माझं परमभाग्य समजतो. खरं तर
बोलू नका, ते पोरांना शांत करा.
बघा, सगळ्या माया माऊलींना पाया पडून विनंती असेल, सगळ्या तरुण भावांनाही विनंती असेल, हे कीर्तन आहे, कीर्तनामध्ये व्यर्थ बडबड करायचं नसतं. कसं आहे ना, तुम्ही दोन लोक बडबड करतात पण इथं बसलेले बिचारे हजार लोक नाराज होतात नाही का? म्हणून कीर्तनात व्यर्थ बडबड करायचंच नाही. आणि तुम्हाला हेही सांगून जातो माझ्या कीर्तनातून, आपला बोल आणि किंमत वसवेन तरच बोला ना, बिनकामनं थकानच नाही. हा, लोक वायबार व्यर्थ बडबड करतस, येडा पण आहे, पन्नास लेवाशिवाय दोन तास बोलत नाही, येडा बिनकामना का बरं बोलतस मला अजून सुधरत नाही. आपला बोल आणि किंमत व्हायला पाहिजे. हा, वायबार उसड घसड करत फिरतस काम नाही. ज्यांच्या अनुषंगानं मला तुम्हा माता पित्यांचं दर्शन घडतंय, हरिभक्तीपरायण स्वर्गवासी मथुराबाई चि चिमन वाघ यांच्या स्मरणार्थ हरिभक्तपरायण श्री लोटन चिमन वाघ व श्री भूषण लोटन वाघ यांच्याकडून आजची कीर्तनाची सेवा आहे. खरं तर मला जेव्हा तारीख दिली गेली तेव्हा आमचे भूषण दादा बरोबर आहे ना? हां, मला दादाश्री आले भेटायला, आमचे नंदू भाऊ, नंदू दादासाहेब पण ते सगळेजण भेटायला आले. धुळ्यामध्येच मुक्कामाला होतो. म्हणले महाराज काही झालं तरी अवधानमध्ये तुम्हाला कार्यक्रम करायचा आहे आणि तुमची जी पण तारीख खाली असेल ती तारीख द्या, पण तुम्हाला यावं लागेल. कसं असतं माहिती आहे का, जुन्या लोकांची म्हण आहे की बाई डाकीन बी एक घर सोडदेस म्हणे. हां, तर आजचा कार्यक्रम माझ्या दादाश्रींमुळे मला घ्यावा लागला. खरं तर कार्यक्रम घेतला तेव्हा माझा बजेट चुकतो महिन्याचा, पण इथं आल्याच्या नंतर मला सगळ्या तरुण भावांचं प्रेम बघून इतका आनंद झाला, इतका आनंद झाला. जर का माझे तरुण भाऊ कीर्तनाचं आयोजन करत असतील आणि कीर्तनासाठी जर एवढी गर्दी करत असतील तर याच्यापेक्षा अजून श्रीमंती काय पाहिजे, अजून काय अपेक्षा ठेवायची. खूप समाधान वाटते. आणि मी प्रत्येक कीर्तनातून तरुणांसाठी सांगतो की बाई अगोदर कीर्तनाला तरुण दिसत नव्हते, पण या चार पाच वर्षापासून मी अनुभव घेतोय ना, पाच वर्षापासून अनुभव घेतोय. माझ्या कीर्तनाला टोपीवाल्या बाबांपेक्षा तरुण भाऊ जास्त असतात आणि या गोष्टीचा मला सार्थ स्वाभिमान आहे. टोपीवाले बाबा असतातच, हां, त्या मधमाना बसेल बाबा फुल आनंद लिरानात म्हणा कीर्तनना चष्मावाला बाबा, हो बटी बटी नाची बी लिरानात त्या मनमाय काम आहे त्याचं, दुनिया गई भाड़ में. हो भाई सच्ची में सच्ची में अगर भगवान के साथ रिश्ता जोड़ना है तो भाई सोच यही रखनी पड़ेगी. कैसी? ए, मन लगा मोरा यार फकीरी में, मन लगा मोरा यार फकीरी में, मन लगा मोरा यार फकीरी में, हो मन लगा मोरा यार फकीरी में,
लागा मोरा यार फकीरी में, मन लागा मोरा फकीरी में,
मन लगा मोरा यार फकीरी में, हो मन लगा मोरा यार फकीरी में, हो मन लगा मोरा यार
फकीरी में, मन लगा मोरा यार फकीरी में.
हा, आनंद घ्यायचा परमार्थाचा. बाबा घेतायत म्हणून सांगतो. इथं टोपीवाले बाबा आहेत, माझ्या बापासारखे माझ्या आज्यासारखे लोक बसलेत, पण मला स्वार्थ या गोष्टीचा अभिमान आहे की भैया तरुण माझ्या कीर्तनाला असतात. हो, नाही तर जवळजवळ तरुण कीर्तनले दिकेतच नाही. पाच वरीस पाहिन तरुणांची गर्दी दिसायला लागली. मी तर तरुण भाऊ जर कीर्तनाला येत असतील तर त्यांच्यासाठी माझ्याकडे एकच वाक्य, जास्त बोलणार नाही. दादा, तुमच्या मनामध्ये जर कीर्तनाचं आयोजन करायचं वाटत असेल, जर तुम्ही कीर्तनात येऊन बसायची तुमची इच्छा मनामध्ये निर्माण होत असेल, तर मी तुम्हाला धन्यता देण्यापेक्षा त्या मायबापांना धन्यता देतो ज्यांनी तुम्हाला जन्माला. कारण शुद्ध बीजा पोटी फड रसाळ गोमटी, नाही का? हा, आणि विशेष अजून आज आहे ना, काल दिसणे वही वही गी, आज रंगपंचमी चालू जायची. हो, रंगपंचमी चालू आहे तरी कीर्तन मग बसेलेत बिचारा. बाकी ना एखाला आहेत, बाकी ना डबल येईल येतच, पण शेत बाकी कीर्तन मग विठ्ठल विठ्ठल.
माझ्यावर नितांत प्रेम करणारे माझे ज्ञानदादा वरखेडीकर, त्यांच्यासोबत आलेले आमचे लहान बंधू दादा भाऊ आहेत. अजून आमची सोबत आलेले मामाश्री, आमना मामा बी येत नाही, सासरा बी येत त्या. हो, आज तुमच्या गावातलेच विनेकरी आहेत, वातावरण भारी, नाही तर आमना मामा संगीत राहतच विनेकरी परिसर मामा का. हा विनेकरी बाबा आमचे महाराजजी, महाराजांचं गायन तर माझ्या बऱ्याच कीर्तनांमध्ये भेट झालेली. महाराजांचं गायन भारी. इकडचेही आमचे सगळे महाराज मंडळी खूप चांगले आहेत. आमचे बाबा आहेत, आमची बाबाजी आहेत. मला थोडं माफ करा, नावांचा थोडा प्रॉब्लेम येतोय, <laughs> पण तुम्ही माझ्यापेक्षा ज्ञानामानाने खरंच मोठे आहात, वयाने मोठे आहात. तुम्हाला विनंती असेल बालकाला सांभाळून घेशाल. हां, असाच आशीर्वाद राहू द्या मनावर. थोडाफार किडा पन्नास तरी जा केल्या ना. असो. कीर्तनासाठी उपस्थित महाराज मंडळी सगळे गुणवान आहेत. ऐकणारे श्रोते तुम्ही सुद्धा गुणवान आहात. ऐकणारा चांगला आहेत, म्हणणार वाजणार चांगला आहेत, पेटी मास्तर बाबा चांगला, विनेकरी बाबा चांगला, भठा लोके चांगला शेत, साऊंड सिस्टीम चांगली शे. कीर्तनकार काय किडा पाडीन ते समजी हो. हा हा ते पुढे समजेन तो काय किडा पाडाचा असा. हा, पण एवढी खात्री तुमचं प्रेम आहे, कमी पडणार नाही. विठ्ठल विठ्ठल. अभंग आहे तुकोबारायांचा. कोण तुकोबाराय? ज्यांची पासष्ट लाखाची जहागीर लोकांना दान करावी ती तुकोबाराय. आणि ती तुकोबाराय या अभंगातून उदाहरण देऊन पटवताय की भगवंतावर प्रेम करत असताना तुकोबारायांचं प्रेम सांगतायत. पण प्रेम सांगत असताना या अभंगातून तीन उदाहरण दिलेले आहेत, तीन एक्झाम्पल दिलेले आहेत. की जसं सुरुवातीला तुकोबाराय सांगतात, देवा मी तुझ्यावर किती प्रेम करतो सांगू का? या भूतलावर कोणावर केलेले नाही तितकं प्रेम मी तुझ्यावर करतो. आणि तुझ्या मनात शंका असेल तर तुझ्या शंकाचं निरासन करण्यासाठी सांगतो की मी तुझ्यावर किती प्रेम करतो. जर तुझ्या दर्शनाला आलो, दर्शन झाल्याच्या नंतर दर्शन झाल्याच्या नंतर मला पंढरपुरामधनं निघावं वाटत नाही, निघावं वाटत नाही, तुला सोडावं वाटत नाही. तेव्हा जी परिस्थिती असते ना देवा, अरे एखादी मुलगी माहेरहून सासरी जाते ना, त्या सासरी जाणाऱ्या पोरीला जसं माहेर सोडू वाटत नाही ना, तसं मला तुझं पंढरपूर सोडू वाटत नाही रे, इतकं प्रेम मी तुझ्यावर करतो. कदाचित कदाचित तुकोबारायांच्या मनात पुन्हा प्रश्न आला, मुलगी बापावर प्रेम करते, माहेरवर प्रेम करते, देवा भूतलावर हेच एक नातं आहे का? नाही नाही, अजून सांगतो ऐक ना. एखादी मुलगी माहेरहून सासरी जाते, तिला माहेर सोडायचा जो त्रास होतो ना तो त्रास होतो, पण ऐक ना देवा अजून दुसरा त्रास होतो सांगतो. कदाचित तुला मुलगीचं बापाचं माहेरचं प्रेम जर समजत नसेल तर ऐक ना, एखाद्या लहान लेकराची माय त्याच्यापासून दुरावली, त्या लेकराला जशी माय हवी हवीशी वाटते ना, तसा मला तू हवा हवासा वाटतो.
अजून तुकोबाराय म्हणतात मुलगी सांगितली कुठंतरी कमी पडत असेल, मुलगा सांगितला कुठंतरी कमी पडत असेल. देवा सांगू का रे, सांगू का मी तुझ्यावर किती प्रेम करतो? एखादा मासा धरणारा पाण्यामधनं जाळ्यामध्ये मासा अडकवतो आणि पाण्याच्या बाहेर काढतो. पाण्याच्या बाहेर काढल्याच्या नंतर त्याला जाळ्यातून बाहेर फेकतो. पाण्याच्या बाहेर, ओ रवी बाबा क्या बात आहे, खरं तर महत्त्वाचंच नाव विसरलो राव मी, आमचे रवी बाबा रानमाळेकर, बरोबर आहे ना? हो, बाबाजी भरपूर कीर्तनाला असतात माझे. हां, आणि बाबा तुमच्यासाठी सांगतो, श्रीपाद बाबांचं नाव तुम्हाला बघूनच घेतलं बरं, आणि मी घेतो पण. काही काही लोकांच्या मनात शंका असते, महाराज तुम्ही वारकरी संप्रदायाचे आहेत, मग तुम्ही घोटीच्या बाबाचं नाव का घेतात? तर तेही लोकांच्या डोक्यातून काढून जातो. मी कोणत्याही संप्रदायाचा असू देत, पण मला गर्व या गोष्टीचा, जर माझे हिंदू परिवार शंभर किंवा हजार ज्या माणसांना सुधरवले तो माझ्यासाठी भगवंत आहे. हां, हा स्वाभिमान मला आहे प्रत्येक संतांच्याबद्दल. म्हणून मी प्रत्येक संतांचं नाव घेतल्याशिवाय अजिबात थांबत नाही. किडा पाडणारा जे आहे त्या वायबार राहतच म्हणना जर्मा. हां, हाव माल चालत नाही, तो माल चालत नाही, उगा बटर एक दिन देवले तू चालव नाही रे, असा असा माल. हां, म्हणून प्रत्येकांबद्दल आदर ठेवायचा, आदर. हां, क्योंकि भाई आमच्या संतांची शिकवण आहे काय, हे हे प्रेम सुख देई, प्रेम सुख देई, प्रेम सुख देई, प्रेम सुख
देई, प्रेम सुख देई, प्रेम सुख देई, प्रेम सुख देई, प्रेम सुख देई, प्रेम सुख देई, प्रेम सुख देई, प्रेम सुख देई, प्रेम सुख देई, प्रेम सुख देई, प्रेम सुख देई, प्रेम सुख देई, प्रेम सुख देई. प्रेम सुख देई, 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 प्रेम सुख
वा, ही आमच्या संतांची शिकवण आहे. प्रेम सुख देई, प्रेम सुख देई, प्रेमाविन नाय समाधान. आणि जीवन जगत असताना प्रेमच करायचं हो. हां, एकमेकांवर प्रेम करा, नाही का? काय झालं बाबा? काय काय जायते, जाऊ द्या म्हटलं आवरली सो काय झालं येले फसेले म्हणल्यावर काय. हा ते हाडी पडेल हो का उभी राव दादर कापाना वका लिहिलेल काप नाही माले. तुम्ही टेन्शन लिहू नका, बट आवरले तुम्ही. हा, प्रेम सुख दे, प्रेम सुख दे, प्रेमाविना नाही समाधान. मला एक एक गोष्ट सापडी राहिली सांगायला. पहिला मग पंचपती चालू होईन, कुत्रं गर गर फिरायला एक दादा धरीन तर सोड. मला ते कुत्राला देखील असं वाटणं चार पायना जित्रपली सुद्धा वाटणं कीर्तन ऐकू बा असं, आणि दोन पायना घर झोपेले कोणले कुत्रं समजू अजून सुधरत नाही मला काय करू असं. हां, कुत्रा कीर्तन ऐकायला येस आणि बाकी ना स्वतःले माणसे म्हणले तर मग कोणले चांगलं माणसात तुम्ही मला सांगा. हां, नाही ते दिखी ना मला. हरी विठ्ठल विठ्ठल. तुकोबारायांनी तीन प्रकारे अनुभव मांडले. शेवटचा सांगतोय की एका मासा धरणाऱ्याने मासा धरला, जाळ्यामध्ये अडकलेला मासा जाळ्याच्या बाहेर काढला पाण्यातून. तो पाण्या वाचून मासा तडफडत होता. तडफडणारा मासा माझ्या तुकोबारायांनी बघितला आणि तुकोबारायांनी विचार केला, मुलगी बापावर प्रेम करते कुठंतरी कमी पडत असेल, मुलगा आईवर प्रेम करतो कुठंतरी कमी पडत असेल, देवा मी किती प्रेम करतो सांगू का रे? एखादा मासा पाण्यावर जितकं प्रेम करतो तितकं प्रेम मी तुझ्यावर करतो. असं साध्या सोप्या भाषेत मी अभंग सोडवलाय. आता आपण निवांत थोडं हळूहळू देखू ते एक एक चरण काय काय सांगेल तुकोबारायाने. विठ्ठल विठ्ठल. अभंग आहे तुकोबा यांचा कोण तुकोबाराय? ज्यांची पासष्ट लाखाची जागीर लोकांना दान करावी ती तुकोबाराय. कोण तुकोबाराय? जाडूनी संसार बैसली अंगणी ती तुकोबाराय. कोण तुकोबाराय? संसाराच्या नावे घालून या शून्य ते तुकोबाराय. आणि ती तुकोबाराय भगवंताच्या नामचिंतनात एवढे मग्न होते, एवढे मग्न होते महाराज, नामचिंतनाला चालले. पण काही काही शानली माणसं रस्त्यात उभी होती, त्या लोकांनी तुकोबारायांकडे बघा, पण तुकोबारायांना बघून म्हणावं, ए तू क्या, ए तू क्या कुणाका चालला? तुकोबाराय म्हणतात, बापा जोवर माझ्याकडे पैसा अडका होता तोवर मला तुकाराम शेठ म्हणणारी लोक आज तुक्या म्हणायला लागली. देवारे काय प्रसंग आणून ठेवला. बरं तुम्हाला सांगतो बरं का, कदाचित तिथं बसलेले माझ्यापेक्षा संसाराला मोठा अनुभव आहे त्यांचा, माझ्या बापासारखे लोक बसलेत, पण तरी मला या व्यासपीठावरनं लोकांना संदेश द्यावा वाटतोय, जोपर्यंत तुमच्याकडे पैसा अडकावे आहे ना, जोपर्यंत तुमच्याकडे श्रीमंती आहे तोपर्यंत दूरचा नातेवाईकही म्हणतो तो माझा लई जवळचा आहे, आणि पैसा नसल्यावर जवळचाही म्हणतो मी त्याला ओळखतही नाही. ही लोकांची मानसिकता आहे, टेंडन्सी आहे. पैसा आहे ना, हा आमचे संत सांगतात, हे सब पैसे को मान दुनिया में पैसा बना भगवान, सब पैसे को मान दुनिया में पैसा बना भगवान. आवाज द्या ना, त्याला आवाज द्या.
पैसा बना भगवान,
हो पैसा बना भगवान, अरे अरे पैसा बना भगवान,
पैसा बना भगवान, पैसा बना भगवान.
हो सब पैसे को मान दुनिया में पैसा बना भगवान, सब पैसे को मान दुनिया में पैसा बना भगवान.
पैसा बना भगवान,
जिनके पास नहीं है पैसा उनको नहीं है मान, गरीब बेचारा पंडित होवे उनका करे धिक्कार. गद्दा भी होए सेठ साहूकार उसको सलाम हजार, सुत पित नारी प्रेम करते हैं पैसा देख के जान. अरे सब पैसे को मान दुनिया में पैसा बना भगवान, सब पैसे को मान दुनिया में पैसा बना भगवान.
सब पैसे को मान दुनिया में पैसा बना बलवान, सब पैसे को मान दुनिया में पैसा बना बलवान.
सुत पित नारी प्रेम करते हैं पैसा देख के जान, पैसा नाच नचावे सबको पैसा है दुश्मन. जयदास कहे पैसा प्यारा भूल गए भगवान, पैसों के खातिर सब नारी नर देवत अपना प्राण. अरे सब पैसे को मान दुनिया में पैसा बना भगवान. भैया ज्याच्याकडे पैसा आहे ना तो आपला, आणि ज्याच्याकडे पैसेच नाही तो आपला असून सुद्धा परका. म्हणजे ही लोकांची मानसिकता. जे लोक तुकाराम शेठ म्हणत होते आज माझ्याकडे काय नसल्यावर तेच लोक मला तुक्या म्हणायला लागले. देवारे अपेक्षा कोणाकडनं ठेवायची? तुकोबाराय चालती झाली, बारकी पोरं उभी होती, त्या पोरांनी तुकोबारायांकडे बघावं आणि त्या पोरांनी तुकोबारायांना बघून म्हणावं, हे तुक्यार कुणाक चालला? तुकोबाराय म्हणतात पासष्ट लो लाखाच्या बोजाखाली दाबावलेले लोक, जोवर पैसा अडका होता तोवर तुकाराम शेठ म्हणणारी लोक. हा थोडा आवाज कमी करा, जेव्हा वाजायचं असेल ना तेव्हा आवाज वाढवत चला. हा चाटीचा आवाज राहू द्या मस्त. जे लोक आज पा पासष्ट लाखाच्या बोजाखाली दाबावलेत, माझ्याकडे पैसा अडका असल्यावर मला तुकाराम शेठ म्हणणारी लोक तुक्या म्हणायला लागली. देवारे काय प्रसंग आणून ठेवला. अहो शानली माणसं जाऊ द्या, पर बारकी पोरं सुद्धा तुक्या म्हणायला लागली. देवारे अपेक्षा कोणाकडनं करायची या? तुकोबाराय म्हणतात अपेक्षा कोणाकडनं करायचीच नाही, क्योंकि भैया नातं जोडायचं असेल तर भगवंतासोबत, नाही का? कारण लोकांचा विचार जर केला तर लोक जगूच देत नाही. हो, भूतलावर एखादा व्यक्ती असा दाखवा की त्याला पूर्ण गावात चांगलं म्हणता, असं कोणी आहे का? एखादा व्यक्ती दाखवा की त्याला पूर्ण गावात चांगलं म्हणतं. तुमच्या उदाहरण तुमच्या मनाला पटलं पाहिजे म्हणून तुम्हाला उदाहरण म्हणून सांगेल. जर तुम्हाला गावामा निवड लागणी ग्रामपंचायतने ग्रामपंचायतने निवड लागणी, तुम्ही जर बिनविरोध सरपंच बनाय टाका, सरपंच तुम्हाला गावना बिनविरोध आहे सांगा आणि टाइमले बरं सांगताना काय सांगतास तुम्ही, आमना गावना सरपंच बिनविरोध आहे. मला असं सांगा, त्या सरपंचले गावमा कोणाच विरोध नाही होता का? जो सरपंच बिनविरोध आहे ना, अख्खा गावनी बनायले ना तरी सुद्धा गलीमा केडा पाडणारा एकच हरमाल चालत नाही रे. पण भाऊसाहेब मुळे सत्यानाश होय ग्यार तो. ज्याला बिनविरोध म्हणतो त्याचे सुद्धा विरोधक आहेत. मग अपेक्षा कोणाकडनं करायची हो? आणि भूतलावर एखादा व्यक्ती असा दाखवा की त्याला पूर्ण गावात चांगलं म्हणतं, असा एखादा माणूस आहे का? हा, पण जीवन जगत असताना संतांकडनं हे शिकण्यासारखं आहे. मी तर भैया मी तर शिकलो बा, मी हे शिकलो, जर लोक पतिव्रता सीतेला बदनाम करायला हायगाई करत नसतील तर माझ्यासारख्या गरीबाच्या लेकराला काय चांगलं म्हणणार आहे? नावं ठेवणारे ठेवणारच आहे. हा, आता कीर्तन ऐकाल तुम्ही आडे बसेल हजार ना संख्या ते लोक बसेल शेतच. आटे काय बटा मनावर प्रेम करणारच होतीन का? हा, याच मग दोन चार टक्का होती ना. आ उजी डंग लाय गया तू आता. हो पोपट आता.